बार्शी तालुक्यामध्ये 8 ते 10 दिवसापासून सलग पाऊस असल्यामुळे बार्शी तालुक्यामधील शेतकऱ्यांचे होत आहे नुकसान. धामणगाव दुमाला येथील शेतकऱ्याचे 1 हेक्टर कांद्याचे नुकसान. सविस्तर माहिती. दिनांक 27/5/2025 वार मंगळवार धामणगाव दुमाला येथील मोहम्मद मोतीलाल शेख यांच्या शेतामध्ये कांदा कापून ठेवला होता. विक्रीसाठी नेण्याच्या दिवसापासून सलग 8 दिवस पाऊस असल्याकारणाने कांद्याचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्याची मागणी आहे की नुकसान भरपाई मिळावी, झालेल्या कांदा नुकसानीचा पंचनामा व्हावा म्हणून कृषी अधिकारी संभाजी पाटील यांच्याशी संपर्क करण्यात आला. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
माझं नाव मोहम्मद मोतीलाल शेख, राहणार धामणगाव, धामणगाव दुमाला, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझे गट नंबर 440/3/4 ह्या गट नंबरमध्ये 93 आर क्षेत्र माझं आहे आणि त्या 93 आर क्षेत्रामध्ये मी कांद्याची लागवड केली होती. कांदा लागवड हा उन्हाळी कांदा लागवड केलेली होती आणि त्याचा उन्हाळा कांदा लागवड करून त्याचं जोपासना वगैरे सगळं करून व्यवस्थित कांदा हाती आला असं वाटलं होतं. आणि कांदा आल्यानंतर ना आम्ही घेतला, कांदा काढला, चिरून घेतला. चिरून घेऊन परत नंतर ना सगळं पूर्ण त्याचे छाटणी वगैरे करून म्हणजे चिरून वगैरे कांदा माल तयार केला. आणि माल तयार केल्यानंतर ना उद्या कांदा बाजारात न्यायचा म्हणलं की आज म्हणजे रात्रीपासून पाऊस सुरुवात झाली आणि पाऊस रात्रीपासून सुरुवात झाली आणि ह्या सुरुवात झाल्यानंतर कांदा आम्ही झाकून वगैरे टाकला, म्हणजे प्लास्टिक वगैरे चांगलं हे करून साईडनं पाणी वगैरे काढून दिलं. पण सलग 8-10 दिवस झालं पाऊस पडत असल्यामुळं, सतत पाऊस पडत असल्यामुळं कांद्याचे पूर्ण नुकसान कांद्याचं झालेलं आहे. हा कांद्याचं नुकसान पहा. हे पहा. हे पहा. पूर्ण चिखल झालेला आहे, म्हणजे काय म्हणजे कांद्यात राहिलेलं नाही. तर आमचा 4 तारीखला ट्रॅक्टरचा हप्ता आलेला आहे. मी शेतकरी ह्या आशेवर जगत होतो की आता ह्या कांदा गेल्यानंतर ना 4 तारखे ट्रॅक्टरचा हप्ता आलेला आहे आणि ते हप्ता भरण्यासाठी ह्याचा आलेले पैसे आपण हप्ता भरावा ह्या हिशोबाने 78,000चा हप्ता आहे ट्रॅक्टरचा. आणि ते भरण्यासाठी आपण आता हा माल तयार करून बाजारात नेल्यानंतर 4 जूनला हप्ता आहे म्हणून हे केलं आणि न्यायचा म्हणलं तर पाऊस सुरुवात झाली आणि पूर्ण अतोनात माझं नुकसान झालेलं आहे. हे पहा, पूर्ण कांदा म्हणजे काय राहिलेलं नाही कांद्यामध्ये. हे असं नुकसान झालेलं आहे. आणि असा वावरामध्ये जेवढा म्हणजे असं काय आता हे वावरामध्ये हे पसर आहे, वरी एक पसर आहे, वरल्या तुकड्यामध्ये अजून एक, तर हे असे नुकसान झालेले आहे. तर आमची हेच अपेक्षा आहे सरकारकडून की ह्याचा पंचनामा करून आम्हाला ह्याची भरपाई मिळावी. आणि मला ट्रॅक्टरला आता 4 तारखेला हप्ता आहे, आता ते भरण्यासाठी नाही, आता काय करावं हे पंचायत पडलेली आहे. आणि पूर्ण क्षेत्रामध्ये मी कांदा करून टाकला होता आणि हे सगळं असं नुकसान झालेलं आहे. या काही पाऊस कधी मे महिन्यामध्ये असा पाऊस झाला नव्हता, पहिल्यांदा असा पाऊस पाहतोय आम्ही. आणि फक्त सरकारकडनं हीच अपेक्षा आहे की आमच्याकडे मदत आम्हाला सरकारी ते हे करून त्यांनी पंचनामा आमच्या ह्याचा येऊन करून आम्हाला ह्याची नुकसान भरपाई मिळावी, हीच आम्ही अपेक्षा करतो.
हां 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 बरं.
बरं, तुम्ही कधी येणार आहेत काहीतरी तुम्ही पंचनाम्याला वगैरे?
पंचनाम्याला ते वरून आदेश आले की येतात की ते ग्रामसेवक तलाठी. तुमच्या गावात काय बघू. हां, तुमचं काय कांदे झाले काय म्हणता?
कांद्याचं नुकसान झालंय आपलं.
होय होय, म्हणजे काढलेलं आहे का असं जमिनीवर?
काढलेला काढून चिरून ठेवला, उद्या न्यायचा म्हणलं की
काढून ठेवलेला कसं काय नुकसान झाकलं नव्हतं, झाकलं नव्हतं.
झाकून वगैरे ठेवला आहे, काढून चिरून झाकून ठेवला, म्हणजे काढला चिरला, चिराय झाला की त्या रात्रीपासून पाऊस सुरुवात झाली.
हॅलो.
हां हॅलो.
हा नमस्कार म्हणलं,
हां नमस्कार, बोला की.
पत्रकार बोलतो राहुल गुरव.
हां बोला की.
काय विषय अहो, ते नुकसान झालं म्हणून सांगते, ते सांगते तलाट्याला सांगते, तलाठी सांगते तुमचं नाव, तुम्ही सांगताय त्यांचं नाव, असं का हो सर?
नाही नाही, नुकसान झालं जरी असलं तरी आता सगळ्याच कोणी आले तर पण आदेश व्हायला लागतात ना.
हा,
आता बघा, तहसीलचे आदेश आले की पंचनामा होणार ना, सगळ्याच होणार ना ते कुणा नुकसान झाले
अहो शेख साहेबाला बोला की मला नुकसान झालंय म्हणून शेतकऱ्याचं 8-8, 10 दिवस पाऊस आहे म्हणल्यावर शेख साहेब काय तर म्हणेल का नाही?
होईल की मग आता आदेश होतील ना, ती काय आपल्या एका गावात आहे.
अहो आदेश ऐका ना सर, मला काय म्हणायचं, आदेश होईल सांगाल तुम्हाला. मी काय म्हणतो, ते शेतकरी एवढं तुम्हाला येऊन सांगते, 2 एकर कांदा चिरलाय, त्याचं पाणी झालंय सगळं, जाऊन बघायला काय अडचण आहे?
होय की मग आम्ही कुठे काय अडचण नाही.
हा, आता त्यानं तुम्हाला सांगतोय, तुम्ही तलाठ्याला सांगता, तलाठी म्हणते आदेश आला नाही, असं करू नका म्हणलं शेतकऱ्यासाठी.
आता सध्या नाही नाही, ते पंचनामा तर होणार हो, ते झालं त्याचं काय अडचण नाही आम्हाला. त्यांना मला फोटो काढा ठेवा आणि मला पाठवा म्हणलं.
मग हो, अहो तुम्ही जायचं असं तिथं आवर्जून, एवढं नुकसान झालंय म्हणल्यावर मला सांगा तुम्ही. आता शेख साहेब कुठं आहे माहिती आहे?
नाही जाऊ की आता सध्या.
शेख साहेब इथं उपळ्यात इथं. हा,
हा
शेख साहेब आज उपळ्यात आहेत म्हणले इथं.
हां हां हां.
हा,
ठीक आहे, आता नुकसान भरपूर झाले, पाऊस झाले आता.
अहो तुम्ही स्वतः जायला पाहिजे, नोटक्यामध्ये फोटो काढायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे की असं शेतकरी नुकसान झालंय बाबा कांद्याचं, 10-10 दिवस पाऊस चालू आहे, बरोबर आहे का?
होय होय, काय झाले माहिती आहे का, ऐका की
अहो तुम्ही तिथे गेल्यानंतर मला सांगा, तलाठी तुमच्या पैसे येणार नाही का?
मी इकडं पुण्याला आलो आहे आता, ते आमचं समुपदेशन चालू आहे बदलीचं पुण्याला आलो, त्यामुळे मी तिकडे आता येऊ शकत नाही ना, इकडे आलो
हा हा, मग तुम्ही तलाट्याला फोन करून सांगू शकता का नाही जाऊन त्यांचा पंचनामा तेवढा घेऊन ये म्हणून?
सांगतो की मी तलाट्याला सांगतो, सांगितलं फोटो काढून टाका, त्याला गेले सांगता मी बोलतो.
तुम्ही करा, त्यांनाच फोन करून सांगा, त्यांचा पंचनामा त्यांच्याकडून करून घ्या, मला फोटो पाठवायला सांगा आवर्जून, तुम्हाला सांगतो मी.
हो हो होय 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 होय, रेडे त्यांना बोलतो मी.
हा, अहो 8-8, 10 दिवस पाऊस आहे म्हणून शेतकरी येऊन सांगणारच आहे तुम्हाला, आमच्याकडे पाऊस लय मोठा आहे, हे नुकसान व्हायला, ते नुकसान व्हायला लागले.
नाही नाही, बरोबर आहे.
हा, तिकडे अजित पवार फिरायला गेलो पंचनामा करीत बघत, माहिती आहे का ट्रॅक्टरमध्ये.
आणि पाऊस भरपूर आहे, रात्री लय झाला पाऊस.
हा, मग म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगतो ना, विनंती करतो तुम्हाला शेतकऱ्याच्या बाजूने.
नाही बोलतो मी, मग सांगतो आज मग फोन.
हा, काय बी करून आजच्या नोटक्यामध्ये फोटो काढ, पंचनामा कर म्हणून तुम्हाला पाठवतो माहिती, तिकडे घ्या, तुम्हाला कोणाचं नुकसान काय झालं ते.
होय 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 होय.
हा, हो हो. आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.